ए भूमे मशे, का ग? याच्या अगोदर कितीतरी मोठी मोठी भांडणं झालेली, पण ते आम्ही सोशल मीडियावर आणली नाही. भांडणं मी एकटीनं नाही केलं, तुझ्या बायकोला पण लय तोंड आहे, समजलं ना? तिनं जर तोंड फड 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 फड.
ए, इकडे, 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 इकडे करत होती, हा?
हा.
लय शहाणपणा नको दाखवू, असं बोलून तसं बोलून उलट फिरून पालट फिरून लय काय फिरवायचे गोल गोल धंदे लावले नाही, धंदे बंद करा.
कुणी काही केलेलं नाही. तुम्ही काय मला खाऊ नाही घातलं, हे नाही केलं, ते नाही केलं. आमचं पण एकमेकांवर प्रेम आहे, पण आम्ही घराला तोडलं नाही.
हा.
आणि हे आम्ही, आणि तुझ्या काय ग, तुझ्या डोक्यात काय भरवलं आम्ही निघ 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 करून?
हा. 3 वर्ष राहिलोच नसतो, 4 वर्ष नाही, तू चौथं वर्ष लागले आमचं लग्नाला.
आणि हा संदीप्या तू ऐका, संदीप्या तू ऐक, तुला सांगते, केकचं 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 धरून बसू नको.
हा. कोण रस्त्यावर आलं?
व्हिडिओत म्हणे आता धीराला पण रस्त्यावर आणलं तेव्हा धीर दिसला का? ए भूमे मशे, का ग, तुला मी खाऊ घातलं नाही? तुला आता वाटतं का मी खाऊ नाही घातलं? काय हो सांगा तुम्ही.
अरे बोलायला आहे ना, आता आता बोलायचंच आहे. हा.
उपाशी राहिली का ग तू?
हम्म.
मला शिकवती.
उपाशी राहिली तू, काय खाऊ घातलं नाही. हा.
माझं मला कुणी काही केलेलं नाही.
आता
तुम्ही काय मला खाऊ नाही घातलं, हे नाही केलं, ते नाही केलं, अशी राहिलीस का?
हा.
मला शिकू राहिली तू.
अगं तुला आहे ना लहान्या बहिणीसारखा जीव लावलाय तिने, कळलं?
हा,
हा, लहान्या बहिणीसारखा जीव लावलाय, लागेल ते केलेलं आहे तिने तुझ्यासाठी. आता बोलायला लागलं ना लय काही आहे.
आता काढायला लागलो ना तर एक एक रुपया पण काढू शकते मी, पण मला काढायचं नाही म्हणून मी शांत बसलेली आहे, समजलं ना?
हा, भरपूर काही बोलू शकतो.
आणि मोठा दर्जा मोठा दर्जा सारखा सारखा व्हिडिओ मध्ये बोलून दाखवू नको मला का तुम्ही मोठा दर्जा घेतलाय, मोठा दर्जा केला, हे केलं आणि ते केलं, मला नको बोलू, उगाच चीड नको आणून देऊ मला, समजलं ना?
आणि ती काय म्हणे की आमच्या मनात होतं, आमच्या मनात नव्हतं पाहिजे. आमच्या मनात असतं तर मग आम्ही कधीच गेलो असतो, एवढी 2 वर्ष राहिलोच नसतो, 3 वर्ष राहिलोच नसतो, 4 वर्ष नाही, तू चौथं वर्ष लागले आमचं लग्नाला.
आणि हा संदीप्या तू ऐका, संदीप्या तू ऐक, तुला सांगते, केकचं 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 धरून बसू नको.
हा.
याच्या अगोदर कितीतरी मोठी मोठी भांडणं झालेली, पण ते आम्ही सोशल मीडियावर आणली नाही, समजलं?
हा.
सारखं सारखं बोलू नको का तू केकचं धरलं, हे झालं, ते झालं. आणि तू काय म्हणती ग, व्हिडिओ काढला मम्मीच्या समोर, का नको दाखवू मी व्हिडिओ काढून तुझी थेर?
हा. अगं तू आहेस तशी म्हणून ती दाखवू राहिली. ते तू आहे तशी, तुझी चुकी इतकी दिवस कधी दाखवली नव्हती, मग दाखवायला लागली म्हणून दाखवली.
हा, गरज पडली ती दाखवायची.
हा, गरज पडली आता दाखवायची. हा.
आणि काय बोलताय बोला तुम्ही, तुम्हाला होतच, तुम्हाला ऐकताच तुम्ही बायकोच, आणि तुम्हाला तुमच्या बायकोच्या पाठीमागं जायचंच होतं, समजलं?
हा. हा, तुला तुझ्या बायकोच्या पाठीमागे जायचं होतं आणि त्या आद्याला पण बाहेर जायचंच होतं, म्हणून तो पण मस्त खुश होता. त्याला लय मुंबई आवडायची, त्याला मुंबईत जायचंच होतं, कळलं? आता बोलायला आहे ना लय बोलल, मी हे बोलतोय ना.
मी सांगते काय एक, आणि राहिला प्रश्न तुम्हाला खाऊ घालायचा तर आम्ही खाऊ घातलंय, समजलं?
हा.
आणि हे बोलणार आहे, अख्खा किराणा बाजार आम्ही भरलेले.
हा, बोल. हा, लय काय केलेलं आहे, लय केलेलं आहे तुमच्यासाठी, पण तुम्ही जर असं बोलत असाल तर मग मला काय घेणं नाही तुमचं.
आम्ही का काढून दाखवू नको? तुम्ही असं बोलता, तुम्ही स्वतःला सिद्ध करताय का यांनी आमच्यासाठी काय नाही केलं?
हम्म.
आम्ही का नको काढू का? आम्ही त्यांच्यासाठी किती काय काय केलेलं आहे, का नको सांगू आमच्या युट्यूब फॅमिलीला आम्ही?
हा.
आणि आम्ही का बोलतो की आम्हाला त्रास होतो म्हणून आम्ही बोलतो. आम्ही असं फुकट बोलत नाही.
हा. हा.
आता तुला आहे ना, आज ती लय बोलली, पण मी आहे ना शांत बसतोय.
तू म्हणली ना व्हिडिओ नाही काढणार आहे करून तुमची, जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत राहणार ना तोपर्यंत आम्ही पण आम्हाला सिद्ध करत राहणार आहे. समजलं का? ए म्हशे सांगते.
हा, मशे हे आम्ही नाही बोलत आहे, हे कमेंट मध्ये बोलले म्हणून बोलले.
तुझ्या कमेंट बॉक्स मध्ये जाऊन तू स्वतः बघ.
हा, आता माहितीये उद्या काय बोलशील तू, हे पण लक्षात आहे आम्हाला, कळलं ना?
हा
हे आता बोलायला, हे बोलायला लय काही हा शब्दच सोडून देणार मी. पहिली गोष्ट म्हणजे सगळं बोलणार आहे, कारण की आता कोणाला घाबरायची गरजच नाही.
हा, आता टप्प्या टप्प्यात कार्यक्रम होणार, समजलं?
हा
तुम्ही तिकडून गोळी मारली तर आम्ही 10 गोळ्या मारू, समजलं ना?
हा
आणि मुद्द्याचा प्रश्न म्हटला ना, तुझा एक एक मुद्दा माहित आहे ग मला.
हा.
तू काय मला मुद्दे म्हणते, मुद्दे माहित नाही माझे, सगळे मुद्दे माहित आहे. सारखं काय म्हणताय ना ते सूत्रासकट सगळे मुद्दे माहित आहे तुझे मला.
अरे तुम्ही ना काय आहे काय नाहीये हे सगळं माहिती आहे आम्हाला, कळलं ना?
हा
हे सगळं ठरवून केलेलं आहे, हे कोणी बोलू या ना करू, पण मला माहिती तुम्ही हे सगळं ठरवून केलेलं आहे.
हा
तुम्ही बरोबर प्लॅन सहित तुमचा तुमचा कार्यक्रम बरोबर गाजवलाय आणि एकदम मस्त तुम्ही निघून गेलेले. आता मस्त फिरायला गेली ती, फिरायला तीच नाही.
हा. आणि मोकळं रान आम्हाला झालंय का तुला झालंय ते स्वतःच्या डोळ्याने बघ ग, समजलं का? संदीप तू पण बघ, समजलं ना?
आम्ही अजून काही गेलो नाही कुठं फिरायला.
आम्ही कुठं गेलो पण नाही फिरायला, समजलं का?
हा, फिरायला जायचं म्हटलं तर आम्ही जाऊ शकतो, आम्ही जाऊ शकतो, पण आम्ही गेलेलो नाही फिरायला.
हा
आणि फिरायला मी आहे ना आता जिथं फिरायला नाही झालो तुला, तुझे डोळे सुद्धा असे खाक होतील, खाक बघून जाळ होईल तुझा, जाळ होईल तुझा.
हा, तू जळशील तू, तू आणि तुझा नवरा, समजलं का?
हा, आणि त्या दिवशी काय म्हणे, जळून जळून अशी झाली म्हणे, जळून जळून.
त्याचं दिलं हो, दिलं हो, तिला स्पष्टीकरण दिलं म्हणून तिने परत शब्द नाही वापरला मला जळशीन जळशीन करून, ती त्याच्यातच घाबरली.
<laughs> लय राग येतो असं आठवतो ना, मग चिडचिड होती, पण मन शांत करून गप्प बसायचं काम करतो.
आणि राहिला प्रश्न धीराचा, तर धीर मला काल पण माहिती होता, परवा पण माहिती होता, प्रत्येक वाराला मला धीर माहिती होता, समजलं का ग?
हा
पण तुझ्यामुळं तो आहे ना, काय म्हणते ना, बदलला तो.
हा
आणि तो आता मी त्याला संदीपच म्हणणार, त्याची पण माझ्या नजरेत त्याला काहीच रिस्पेक्ट नाही, त्याला नाही, त्या आद्याला नाही, आणि तू भूमीला पण नाही.
हा. आणि उगाच आहे ना,
कोणती भूमी? चल मी ओळखत पण नाही तुला, निघ.
आणि उगाच नाव नाव पुरतं म्हणून राहिला का तू आम्हाला की अगं न व्हिडिओत म्हणतो, चालू व्हिडिओत म्हणतो पब्लिकला दाखवण्यासाठी, अगं नको त्यांना आर तुला करू.
हा,
अरे हा का, तू किती शान आहे.
अगं तुझं अरे तुरे करून झालं, तुझं पण झालं, थंबीवर का होईना तू मला ऋते म्हणतो आणि तू मला शिकवतो का रे?
हा हा, भरपूर काही आहे, भरपूर काही आहे. काय बोलला अजून? अजून एक शब्द बोलला होता का तो, माझ्या लक्षात आहे ना.
व्यवस्थित तो लक्षात आला ना, मी नक्की बोलल काहीतरी. ती मला आठवत नाही आता, पण बोललं तर जाणार आहे, हे कुठंच थांबणार नाही. लय राग येतोय तुमचा आणि येणार आहे आता, कधी मिटणारच नाही राग.
हा.
हे भांडणं मिटणारच नसते.
त्या आद्या गायब झाला. त्या आद्याला कळलं, अरे बाबा आपण कुठेतरी चुकतोय, आपल्यासाठी यांनी काहीतरी केलेलं आहे, म्हणून तो शांत झाला.
हा
समजलं ना?
हा, म्हणून शांत झालेला आहे.
चांगल्या लक्षात राहू दे तुझ्या पण आणि तुझ्या नवऱ्याला पण.
आता 2-3 दिवस झाले, तो दिसतोय का कुठं? दिसतोय?
हा.
दिसतोय का युट्यूब फॅमिली तुम्हाला पण कळतंय त्याला की कोण चुकीचं आहे कोण चुकीचं नाहीये. आता आपल्याला मध्ये पडण्यात मजा नाहीये, कळलं?
आणि काय तो तुमचा भाऊ कुठं आला रस्त्यावर?
कोण कोण रस्त्यावर आला?
रस्त्यावर म्हणे व्हिडिओत म्हणे, आता धीराला पण रस्त्यावर आणलं तेव्हा धीर दिसला का?
हा, काय रस्त्यावर आणलं?
असं म्हणे. काय रस्त्यावर आणलं? भीक मागू राहिले काय हे?
अरे तुला असं एकदम व्यवस्थित करून ठेवले, तू काऊन खाऊ शकतो?
हा, आणि ही लाईन पण आम्हीच लावलेली आहे तुला, समजलं का?
काय रस्त्यावर आणले? हा,
तू विसरू नको.
लय काही आहे, पण आता मी शांत बसलेलो आहे. आता अरे काय काय काम नाही केलेले आपण, सगळे काम केलेले, पण तू आजच्या दिवसाला काय बोलतोय ना एका पोरीसाठी, ते लक्षात आहे माझ्या, आणि मी कधीच विसरू शकणार नाही.
अहो पोरं लग्नाच्या अगोदर पण पोरीसाठी बिघडतात आणि लग्नानंतर पण बिघडतात.
अरे काय लग्नाच्या अगोदर पण मी काय केलं नाही का लग्न?
तेच ना,
मी लग्न नाही केलं? ही कोण आहे? अरे सांगू राहिला तू.
आमचं पण एकमेकांवर प्रेम आहे, पण आम्ही घराला तोडलं नाही.
हा हा
आणि हे आम्ही, आणि तुझ्या काय ग, तुझ्या डोक्यात काय भरवलं आम्ही निघ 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 करून घराच्या बाहेर काढलं का ग तुला आम्ही?
हा,
तेव्हा शिकवू राहिली तुम्हाला का हे आमच्या आम्हाला इरिटेट करायचे, हे करायचे, ते करायचे, एवढंच टेन्शन असतं तर तुम्ही स्वतः काहीतरी घरासाठी केलं असतं ना. काय केलं आजपर्यंत तुम्ही घरासाठी सांगा ना.
काय केलं नाही म्हणून तर त्यांना काय नाही बोलायला.
हा
काय केलं असं तर बोलले असते, काय केलं नाही म्हणून तर तुमच्याविषयी बोलायला काही नाहीये.
हा, काय बोलायचं अहो यांना, काय म्हणते ना. आणि काय म्हणे तुम्हाला, काहीतरी म्हणे ना त्या दिवशी, हा काहीतरी शिवी दिली होती, म्हणजे दळबद्री का काहीतरी म्हटले होते हो.
काय काय माहिती नाही, उगाच काय बोलण्यात अर्थ नाही, उगाच दुसरा काही शब्द काय बोलले ती काही लक्षात नाहीये. आणि आता मला जरा
दलिंदर, दलिंदर म्हणे तुम्हाला, दरिंदर.
मला
खला दरिंदर कोण आहे ना ते स्वतः बघ, दलिंदर कोण आहे.
कोण मला दलिंदर म्हणले?
हा कालचा नाही परवा.
कोण म्हणे?
हा संदीप या तुमचा भाऊ.
अरे दलिंदर तर तो आहे, त्यांनी लग्न केल्यापासून तर अख्ख्या घराला दलिंदरी लागली.
हा
हा, दलिंदर आली आणि दलिंदरी लागली.
हा, कसं बोलले. हा, आणि तू असं सारखं सारखं म्हणू नको का बायकोचं कोण ऐकतं कोण नाही सगळ्यांना माहितीये. मग मी पण हेच म्हणन, बायकोचं कोण ऐकतं आणि कोण नाही ते सगळ्यांनाच कळन, समजलं ना रे?
हा, दिसत ते, दिसणाऱ्याला दिसत, कोणी डोळे बंद केलेले नाहीये.
हा, आणि तू म्हणती ना ग ए, तू म्हणती ना मला का तू नवऱ्याला किती काय काय शिकवलं. मी माझ्या नवऱ्याला शिकवलं पण असन, पण त्यांनी तुझ्यासारखं नाही केलं. तुझ्या नवऱ्याला तू डायरेक्ट घराच्या बाहेर घेऊन गेली, मी नाही गेले कधी, समजलं ना?
हा,
हा,
अजून पण मम्मीला धरून राहतोय.
हा.
विचार केला पाहिजे मग की कोण चुकीचं आहे युट्यूब फॅमिलीनी पण.
आणि आम्ही मम्मीला कधी सोडणार पण नाही आणि तुझ्याकडं मम्मीकडं मम्मीला कधी पाठवणार पण नाही आणि मम्मीला अशी वेळ पण आणून देणार नाही का तुमच्याकडे येतील त्या.
हा. हा. हा, कधीच नाही, कधीच नाही.
समजलं का? हा, कधीच नाही, कधीच म्हणजे कधीच नाही पाठवणार मम्मीला मी तुझ्याकडं. समजलं का?
अरे काहीच गरज नाही तुमच्यापाशी पाठवायची.
हा.
मम्मी इथं व्यवस्थित आहे.
मम्मीला तू इथं नीट नाही बघू शकली, त्यांची काय इच्छा होणार आहे तुझ्याकडे यायची?
हा.
त्यांच्या पोराला घेऊन गेली डायरेक्ट. आम्हाला शिकवती का तू?
आता तो तर दिसनाच मला लहाना, तो दिसनाच, कुठे गायब झालाय काय माहिती नाही, पण दिसतच नाही आता व्हिडिओत. आता त्याला कळालंय की हे सगळं आहे ना, सगळं फिरतंय, हे वेगळं होतंय सगळं.
नाही, हे आपण चुकीचं करतोय, आपण चुकीचं बघतोय, काहीतरी कळतोय चुकीचं, नको.
हा, मग तेच म्हणून तो आता येत नाही व्हिडिओ. आता तो येणार पण नाही, मला माहिती नाही तो येणारच नाही आता कधी व्हिडिओ. बघ तू.
आणि आले तरी तुम्हीच काहीतरी बोलशाल, अरे आद्या ये व्हिडिओ हे काय बघू राहिले, हे काय सोशल मीडियाला दाखवू राहिले.
हा.
आता पुढच्या व्हिडिओत येतील ना तर आम्ही हेच ठरवण का तुमची काहीतरी झालेले त्यांना बोलणं.
हा, आता 2-3 दिवस झाले व्हिडिओत नाही येतो.
बरोबर आहे का नाही हो? हा, नाही येत ते व्हिडिओ.
का नाही? कारण की त्याला पूर्ण माहिती की ह्यांची चुकी. आता आपण काय बोलायचं नाही, आपल्या गप डायरेक्ट तोंडावर बोट ठेवायचं.
हा.
यांचा व्हिडिओ कधी चालू होईल का फकट व्हायचं, त्यांनी हे ठरवलेलं आहे, बाकी काही नाही.
हा.
हा,
आणि सगळ्यांना माझ्या घर, आपल्या घराच्या आजूबाजूला कोण राहतात ना त्यांना सगळ्यांना माहितीये का तुला खाऊ घातलं का नाही घातलं, त्या दोघांना खाऊ घातलं का नाही घातलं.
घराच्या आजूबाजूला इथे तर आताच राहायला आलो आपण.
समजलं ना? सगळ्यांना नातेवाईक म्हणजे तिथं राहिलं होतं तिथं पण, आणि सगळ्या नातेवाईकांना पण माहितीये.
हा हा, हे सगळं रे.
समजलं? त्याच्यामुळं तू सांगू नको का आमचं काय इरिटेड केलं आम्हाला यांनी, का घराच्या बाहेर जा घराच्या बाहेर जा करून.
हा, आणि मला नाव घ्यायचं इंटरेस्ट नाहीये. अगं नाहीये इंटरेस्ट तर नको ना घेऊ.
इंटरेस्ट नाही, नाही, नाही मला नाही.
कर ना आरू तू तू तर आरू करून राहिली पहिल्याच दिवसापासून, पहिल्याच दिवसापासून करून राहिली.
हा, आणि मला ही
तू काय आता सांगू राहिली मी यांना असं बोलत तरी त्रास होतो, तसं बोलत तरी त्रास होतो.
नवरा म्हणतो,
अगं तुझा आम्हाला सगळा त्रास होतो, काय सांगावं आता.
हा तू कशी बोलली तरी आम्हाला त्रासच होणार आहे. आणि नवरा म्हणतो ए आपल्याला अरुतुरू नाही करायचं, नको करू.
हा, नको करू, आधी करू करू घेतलं आणि आता नको करू,
अगोदर तर हा अगोदर करून दिलं, अगोदर करून दिलं अरुतुर बायकोला.
आणि आता नको करू. आता तोंड दाबतो का?
हा
इतके दिवस तोंड नाही दाबता आलं तुला. ज्या ज्या वेळेस काय काय बोलत तेव्हा नाही दाबलं तोंड तिथं.
हा. किती किती घाण घाण बोलली तुझी बायको आम्हाला, तेव्हा तू शांत बसला.
हा
आणि आता अरे तुरे बोलत होती तर तू गप्प बसला. म्हणजे म्हणतो का शांत बस, नको बोलू, आपल्याला हे नाही करायचं. म्हणजे तुम्हाला तुम्ही सगळे घालवणार आणि मग म्हणणार का हे नाही करायचं.
हा. आणि मला म्हणतो सिंपत्ती घेतो, सिंपत्ती.
आता कोण खरी सिंपती खातोय ना ते चांगलं माहितीये.
हा, अरे सिंपत्ती तर तूच घेऊन राहिलाय. लय शहाणपणा नको दाखवू, असं बोलून तसं बोलून उलट फिरून पालट फिरून लय काय फिरवायचे गोल गोल धंदे लावले नाही, धंदे बंद करा.
आणि हे कुणी कोणामुळे झालंय, कशामुळे झालंय ते सगळंच माहिती आहे युट्यूब फॅमिलीला. आणि मी परत परत तेच सांगते, फक्त केक वरून भांडणं झालेली नाहीत आमची. याच्या अगोदर भरपूर भांडणं झाली, आम्हाला सहन नाही झालं. आणि खरंच सांगतो, एका तुम्ही जरी असते ना या घरामध्ये, काय सांगू तुम्हाला, शब्द मला तो घाण वापरता येत नाहीये.
जाऊ दे.
लय राग येतोय माहितीये का?
राग, अगं राग लय येतोय माणसाला. मी तर आहे ना लय शांत झालो.
शेवटी ना तुम्ही भीक मागसा ना आमच्याकडं का ताई दाजी घ्या आम्हाला, घ्या आम्हाला घरात, समजलं ना?
आणि होणारच आहे एक दिवस.
होणारच आहे एक दिवस.
होणारच आहे एक दिवस. आणि तो दिवस आला ना त्या दिवशी मग मी तुम्हाला दाखवतो.
15 दिवस राहायला गेले तर पंख फडफड करून राहिले का तुमचे?
हा.
अजून लय दिवस जायचे, लय दिवस जायचे, तेव्हा तुम्हाला कळन.
अजून महिना येईल शेवटचा.
अजून पण कळलं असेल तुम्हाला, पण व्हिडिओत कसं सांगू ना आम्ही का आम्हाला असं होतंय, आम्हाला त्रास होतोय. एकत्र होतो तेव्हा बरं होतं. तुमच्या अशी नाही ना घालून घ्यायची तुम्हाला, पण येणार आहे तुमच्यावर वेळ, नक्की वेळ येईल. लिहून घे तू माझ्या पासून या व्हिडिओ मध्ये लिहून घे, समजलं का ग? तू पण आणि तुझा नवरा पण.
दे गं सोडून.
समजलं का?
आता
जाऊ दे, काय बोलते यांच्याबद्दल. आणि मी सांगते, जर पुढचा व्हिडिओ हिने काढला ना तर माझा व्हिडिओ 100% पडणार आहे. त्यात काही विषय नाही.
तिचा व्हिडिओ आल्यानंतर आपला व्हिडिओ जाणारच, त्यात तर काहीच विषय नाही. आता बाद झालंय. एक तर ना मित्रांनो, आता माझं एक तर 4-5 दिवस झाले जरा मला बरं वाटत नाही, पण मी आहे ना तनफन करतोय बस.
खरं सांगू का, आम्हाला पण त्रास होतो, हे नाही हो, त्रास होतो सगळ्या गोष्टीचा. खरंच सांगते, त्या मम्मीला एवढं म्हणजे काय सांगू, मम्मी एवढ्या डिप्रेशन मध्ये गेलेले आहेत ना, तरी पण त्यांना कसं तरी आम्ही सावरतोय. जाऊ द्या, काय बोलायचं ना, ज्यांना किंमतच नाही त्यांना सांगून तरी काय फायदा आहे.
आवडत नाही.
आतापर्यंत जर किंमत असते तर आईसाठी आली असते, आईला एकदा तरी भेटायला.
आणि कधीच हे एवढं लक्षात राहू द्या, कधीच जावा जावा एकत्र राहू शकत नाही. जावा जावाचे भांडणं होणारच, एवढं लक्षात असू द्या.
आणि तू ऐक रे, त्या भूमीचा नवरा तू, भांडणं मी एकटीनं नाही केलं, तुझ्या बायकोला पण लय तोंड आहे, समजलं ना? तिनं जर तोंड फड, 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 हा.
ए, इकडे, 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 इकडे करत होती, हा?
तुझ्या बायकोनी जर तोंड वाजवलं नसतं ना तर माझं पण तोंड गप्प असतं. आणि मी व्हिडिओ कशासाठी काढला होता? सोडायचा होता म्हणूनच काढला होता, समजलं का? असा मला फालतू व्हिडिओ काढायला आवडत नाही, दाखवायला आवडत नाही, म्हणून मी सोडून टाकला.
सोडायला म्हणूनच काढला होता.
आणि सोडायचा का नाही तो माझी मर्जी होती, समजला का ग?
सोडला सोडला.
सोडला.
सोडला सोडला, काय करायचं करा.